पा पूनमताई, मी म्हटलं होतं ना का तुमचं गाणं चुकलं. तुम्ही व वरून म्हणाले पाहिजे तर तुम्ही अ वरून म्हटलं, ओ ओ असं, तर चुकलं, तुम्ही हारल्या. हा, पहिला राऊंड पूनमताई हरल्या. हा, बरं चल, व वरून गाणं इथं नाही ग. कोणतं कोणतं गाणं म्हणून आहे का नाही? तू सांग, आहे का व वरून कोणतं गाणं? तू सांग बरं, तुला येत असेल तर. गौरी, आहे का व वरून गाणं आहे का? बोल, असेल तर म्हण. आहे का म्हणा असेल तर. हारले मी, ठीक आहे, मी हारले, पण असेल तर म्हणून दाखवा. हार के पीछे जीत होती है, जो हारता है वही जीतता है, जिंदगी का असूल है. तो जीती तो हारी तो हारी, सामने जीत जाऊंगी. चला चला म्हणा, कोणा येते का?
हा, मला येते.
हा, चल म्हण मग.
ओ मेरी नींद मेरा चैन मुझे लौटा दो, ओ मेरा प्यार मेरा दर्द मुझे लौटा दो, चैन जितना भी मैंने खोया है, नींद कितनी भी मैंने खोई है, ओ मेरा चैन मेरा दर्द मुझे लौटा दो.
अरे हो हो ग कल्पना, मला का नाही आठवलं हे गाणं? मला नाही आठवलं. चल असं ठीक आहे, नाही आठवलं मला. आता समोरचा एका पहिला राऊंड मी हरले समजा, तुम्ही चौघी जिंकल्या नाही?
हो, आम्ही सर्वजणी जिंकलो, फक्त पूनमताई हारली पहिला राऊंड.
बरं चला, आता पुढचा राऊंड कोणता घेता? तर मी सांगू? बरं बरं बोल. पुढचा राऊंड आपण हा घेऊ की लग्न झाल्यानंतर सगळ्यात पहिला रोमॅन्टिक सीन आपला सांगा, आपल्या नवऱ्यासोबत. हा, नाही नाही गौरी, ह्या नाही, ह्या नाही बा, मला नाही आवडत. का ग पुष्पा, तुझ्या जीवनात कधी असं <laughs> आ? अशी कशी नाही आवडत म्हणते? नाही ना पूनम, दुसरं घ्या ना. गौरी, तू काय ग, कशी बोलतो तू? दुसरं घ्या, दुसरा. मा मतानं. बरं बरं चल बोल पुष्पा, तुझ्या मताने बोल, कोणता राऊंड घ्यायला पाहिजे दुसरा? तर हे पा, दुसरा राऊंड आपण असा घेऊ की लग्न झाल्यानंतर नवऱ्याच्या घरी पहिल्यांदा सगळ्यात पहिले कोण कोण काय बनवलं, कोण भाजी काय काय, सगळ्यात पहिले एकदम लग्न झाल्याबरोबर नवऱ्याच्या घरी कोण काय बनवलं हे सांगा. हा हो, जमते असं आहे तर. तूच सांग मग पुष्पा, तू काय बनवलं होतं पहिल्यांदा? मी एकटीनं तर काही बनवलं नव्हतं बा. लग्न झालं तेव्हा मी जेव्हा आली आणि माझी सासू आणि माझी ननद ह्या स्वयंपाक करत होत्या. केला 2-4 दिवस येईनच, तर मग मी फक्त त्याला मदत केली बा. कधी पोया बनवून देऊ, कधी भाजी बनवून देऊ, असं केलं. पण मला असं स्पेशल आठवत नाही का मी एकदम पहिल्यांदा काय बनवलं होतं.
असं तर असं ना पुष्पाताई की तुम्ही पहिल्यांदा पोळ्या बनवल्या की शेकल्या पोळ्या, असं काहीतरी असं ना पहिल्यांदा सगळ्यात पहिले.
तर हे पा, सगळ्यात पहिले तर मी चायच बनवला बाई. आल्याबरोबर मी सासू म्हणे पुष्पा चहा बनव म्हणे, बस मी चहा बनवला सगळ्यात पहिले एकदम लग्न होऊन आली. आणि मग ते ते नाईनोरा करते आणि मग धागा सोडते का नाही, धागा सोडते, मग ते सगळं होते. आणि मग धागा गिगा सोडला आणि मग आंघोळ गिंगोळ केली आणि मग साडी गिडी बदलली आणि मग आली बांगड्या गिंगड्या बदलून. तर मग माझ्या सासूनं म्हटलं का बाई पुष्पा चहा बनव, तर बस मग चहाच बनवला होता सगळ्यात पहिले चहा.
बरं धनश्री, तू काय बनवलं होतं? मी माई सासू वगैरे तर कोणी होतं नाही, आम्ही दोघं दोघंच होतो. तर सगळ्यात पहिले मी जेव्हा आले लग्न करून यायच्या घरी जेव्हा आली तेव्हा मी काय बनवलं होतं, भजेच बनवले होते. हे म्हणे की आता धनश्री आता चल भजे बनव, तर मी भजेच बनवले होते, बाकी काही नाही. बरं कल्पना, तू काय बनवलं होतं? मी बनवला होता दाल भात. आम्ही पळाला होता, लग्न केला होता आणि मग बनवला होता, रूम पाहिला होता, मग आमच्यापाशी काही होता नाही, तर मग मी दाल भात बनवला होता, खाल्ला होता, झोपला होता. कल्पना नुसतं झोपलेच होते का? <laughs> दाल भात खाऊन नुसतं झोपलेच का? हा झोपला, नुसतं झोपला, थकला होता, धाव धाव केला होता तर थकून गेला होता, तर झोपला मग. बरं चल ठीक आहे, धाव धाव केला, झोपला, कार्यक्रम बाद मध्ये झाला. <laughs> बरं पुन्हा आता तू या नंबर बोल, तू काय बनवलं होतं? तू बी सासू वगैरे तर नव्हती जेव्हा तुम्ही लग्न केलं तेव्हा, तुम्ही दोघं दोघंच होते नाही? नाही ग, सगळे होते ना, माझे सासू वगैरे बोलवून घेतलं होतं आम्ही, सगळे होते, तसं काय नाही. मग आम्ही तिकडेच राहिलो आणि माझे सासू वगैरे सासरे इकडे येऊन गेले होते, होते होते सगळेच होते. आणि मी सांगते ना की लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा मी काय बनवलं होतं, तर लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा मी शिराच बनवला होता, शिरा. माझी सासू माझी आई वगैरे जे मोठे असते, माझी दादी वगैरे होती, तर त्यांनी म्हटलं की आता गोड गोड बनव म्हटलं म्हणे, सून आली तर गोड गोड बनव म्हणे, तर मी रव्याचा शिराच बनवला होता, बस कटोरी कटोरी सर्वांना दिला होता. आता माझा नंबर काय तर मी सांगतो. लग्न झाल्यानंतर सगळ्यात पहिले काकणगीत सुटल्यानंतर एकदम तर म्या भेंडीची भाजी ना पोळी बनवली होती बा, भेंडीची भाजी आणि पोळी आणि डाळ न भात मग माझ्या सासून बनवला होता, पण म्या भेंडीची भाजी बनवली हे खरं, सगळ्यात पहिले म्या भेंडीची भाजी बनवली. आणि अजून काय सांगतो, माझ्या सासून बी झेंडी भेंडी झेंडी म्हणतो हत माय भेंडीचीच भाजी बनवली होती लग्न झाल्यानंतर. माझी सासू बी सांगते मला का म्या बी भेंडीचीच भाजी बनवली होती आणि माझ्या हिशात बी भेंडीची भाजीच बनवायला आली. लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशी काय बनवू काय बनवू, पाहुणे कमी होते जास्त होते नाही, तर मग माझी सासू म्हणे हाय भेंडी काप म्हणे गौरी बनव म्हणे, तर भेंडीची भाजी बनवली होती. मग असं झालं, माझ्या सासूचं आणि माया एकच.
अरे आराध्या मारू नाही त्याले, बाबू बाबू आहे तो. अरे उठ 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 मग उठ. आराध्या बेटा मारा नाही लागत. बाबू आहे ना लहान आहे ना तो, मारा नाही लागत. नाही मारू नाही, नाही मारू त्याले, आता मारजो नको. पिंकी तूनच आणलं ना तिले, ते पाय आराध्या ते पाय तिकडे गेली, जाय पहा तिले पा.
अमर थांबवा आराध्या चाल बा म्हणून, ते चालली जाईन कुठं बी पडून गिडून जाईन. हा हा चाल.
शांताबाई आहे नाही काय गड्या घरी? आणि गौरी तर पार्टी करत असन. मै सून म्हणे, पूनम तर म्हणे पार्टी करून राहिलो आम्ही सुना सुना. आणि हे आराध्या काऊन गड्या अशी बाहेर खेळून राहिली एकटीच? पाहून येऊ काय गड्या शांताबाई आहे का नाही आहे तर पाहून येच येतो. ह्या तर धनश्रीच्या घरी असतील ह्या.
अरे बापरे, थंडी तर जाऊनच नाही राहिली बापा. धनश्रीले म्हणलं होतं एक अंगावर टाक, टाकतो म्हणलं ना, चालली गेली भुरकून, कुठं गेली तर माहित नाही. धनश्री पाणी देव, पाणी गरम कर बरं जरासं पाणी. हाय नाही काय गड्या, कुठं गेली तर मी येतो म्हणे बातच ना. धनश्री आता एवढा टाइम झाला बापा, संध्याकाळी होत आली ना. माया तर ताप नाही उतरून राहिला बापा, गोळी घेतली सगळं तरी भूक बी लागली आता. मग आणि जेव म्हणे धनश्री काही बनवून देऊ काय नाही, तेव्हा भूकच नाही होती, आता लागली हफड हफड वाटून राहिलं पोटामध्ये. धनश्री, ए धनश्री आहे नाही वाटते बाबा घरी. म्हणून तिकडे असन ते तर ते तिकडे असन. इंदिराले टाईम आहे अजून येवा दे देवा बाबा, एवढा टाईम लागते का इले धनश्री? कुठं गेली तर कुठं जातो म्हणे तर बापा, बनवून देऊ काय बनवून देऊ काय करायला ना बस अंगावरही नाही टाकलं. घरी राहत बापा, सून वायर हिंडतेत बापा, घरी राहत नाही काही नाही. थोडंसं एक दिवस आता बिमार पडाले हक नाही बापा. नात सून आहे पण कुठं गेली काय माहीत बापा. धनश्री, धनश्री असन बापा तिकडे कुणाकडे बसली असन. आल्या होत्या ना 4-5 जणी बापा, 4-5 जणी आल्या होत्या, त्याच्या संग गेली ते. हां बरोबर आहे. आता काही येत नाही बाबा, आता माझी पोरगी येईन तेव्हाच भेटेन मला पाणी गिनी. अरे बापरे. काय ग गौरी? हो हो गौरी गौरी काय करू तुझं? मग मी काय करू, हे टाकतच नव्हते, मॅच दिला पहिले टाकून, मी हार टाकून दिला मग पहिले, सगळे लोक हसायला लागले होते. <laughs> का मग तो जात साधू बी म्हणे का अरे आम्हाला मला तर म्हणू द्या का तुम्ही तुम्हीच करता असंही म्हणे. भल्ले हसे सारे लोक हसायला म्हणले होते. <laughs> खरंच ना गौरी, हसा जोगीच गोष्ट केली ना तू. हा त्याला म्हणून नाही दिलं बस, तू हार टाकला नाही त्यांनी टाकून दिला नाही ह्या गोल्या भाऊजीनी. हो त्यानं म्हटलं मग त्याला पहिले टाकायचं होतं, मग मला टाकायचं होतं, तर त्यानं म्हणे टाका टाका, हे टाकेच नाही, मॅच दिला मग टाकून. मग म्या टाकला त्याच्या गळ्यात, मग त्यानं माझ्या गळ्यात टाकून दिला. तर मग साधूले त्याला म्हणाले टाइम नाही, दुसऱ्या वेळेस काही म्हणलंच नाही त्यानं, आम्हीच टाकून घेतलं आणि झालं. <laughs> करा ना नाश्ता करा ना, भजे पापड घ्या घ्या.
शांताबाई व हाय नाही काय गड्या शांताबाई?
अरे बापरे, या तर माझ्या सासू आहे.
दरवाजा तर उघडा दिसून राहिला ना, आवाजही देऊन नाही राहिली. शांताबाई व, अय शांताबाई,
नाही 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 नाही, हो बरोबर बरोबर आहे. यांना वाटतं की मी आपण सगळ्या जणी धनश्रीच्या घरी आहो आणि त्या शांता काकू असेल तरी आपण बसायला आले असणार. हो.
रूम मध्ये असन बाई ते. हां, म्हणून तर माया आवाज नाही पोहोचून राहिला तिच्या कानापर्यंत. रूम मध्ये असन नाही तर स्वयंपाक घरात असन. हां, मग आता काय करू मी, वापस जाऊ? उघडाच आहे दरवाजा, जातो डायरेक्ट हालमधून, मग आवाज दे तिला, आवाज जाईन मग.
या ना बिमला काकू, या या, नाश्ता नाश्ता करा, भजे पापड. या ना, बसा ना. या या या. अथर्वा, तू पण आला का रे बाबू? या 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 ना, या ना, इथे बसा ना, या माझ्याजवळ या, इथे बसा.
नाही राहू दे हो बापा, तुमची पार्टी इथं चालू आहे का? हा पूनम, तू तर म्हणत होती का धनश्रीच्या घरी जातो, इथं करून राहिल्या का पार्टी?
आई, ते कसं झालं माहितीये का, आम्ही धनश्रीच्या घरीच गेलो होतो, पण धनश्रीच्या घरी नाही काय, धनश्रीची आजी आजी नाही का ती आजी बिमार पडली, तिला थंडी लागून ताप आलेला, तर म्हटलं तिला त्यांना डिस्टर्ब नाही झालं पाहिजे म्हणून इकडे आलो. इकडे शांता काकू वगैरे नाही आहे, तर म्हणून शांता काकूच्याच घरी, गौरीच्याच घरी आलो. मग आम्ही सगळ्याजणी अगोदर तिथेच गेलो होतो.
हा, मला वाटलं का तिथं आहे का बा तुम्ही सगळ्या. आणि मग शांताबाई कुठं गेली तर? शांताबाई नाही का घरी?
नाही बिमला काकू, आई तर वावरात गेल्या, गंगा काकूच्या वावरात कापूस चाले, आई नाही घरी. आणि बाबा बी तिकडे नागपूरला गेले रातच्यानं रातच्यानं मिरची घेऊन. आणि आराध्याचे बाबा इकडे ट्रॅक्टरवर गेले विजय भाऊ सोबत.
हा, म्हणूनच म्हणूनच गौरी ते आराध्याला पाय ना, तिला सोडून दिलं पार्टीच्या नादामध्ये, आणि ते सारी इकडे तिकडे खेळून राहिली ना. हिच्या संग गुड्डी आहे माहिती, ते बी ना ऐकून राहिली, आणि मनू आहे आणि पिंकी आणि तू आराध्या भल्ली धावते इकडे तिकडे, पळून गिळून जाईन, टोंगाई गुंगाई फुटून जाईन. म्हणून मी सांगायला आली का शांताबाई नाही का बापा, काय करून राहिली, नातीनले असं मोकळं सोडलं आज गावामध्ये.
आराध्या घरीच होती काकू, आराध्या घरीच होती, पण पिंकी आली ना, म्हणे पिंकी म्हणे की मी आराध्याला नेऊ का वहिनी? आता नाही म्हटलं तरी मी म्हटलं तिला चांगले खेळू म्हटलं. हो हो वहिनी म्हणे मी चांगली खेळतो म्हणे, म्हणून, नाही तर घरीच होती ते.
हो, आता पाठवतो मी, हा तिकडे जाताना पाठवतो मी तिले घरी, निघू नको देऊ बाहेर आता. हं?
हो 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 काकू, तसं करा तुम्ही, पाठवून द्या तिले घरी, पाठवून द्या.
हो चाल.
वहिनी ये पडली, धावत होती जोरा जोरानं, पळून गेली. अमाय, आणा इकडे आण, इकडे आण तिले. बापा, पडली, आण इकडे आण, जवळ आण माय.
काय होते तिले गौरी, काय बापा.
चल आता रमा, आता निघू आता, लय टाइम झाला, ग्राहकही आता कमी झाले ना. चल आता कर, आता बंद करून देते आपला ठेला, बंद करून दे आता. आणि चल, काय भाजी किती उरली असन तर ते बांधून घे पन्नीमध्ये आणि घेऊन चाल घरी. नाही नाही बाई, आज काहीच नाही उरलं, भाजी नाही का तेल लावलेले पाव नाही उरले, काहीच नाही उरलं आज. कांदा तक नाही उरला ना आज, बरोबर परफेक्ट झालं. आणि पुरं संपल्यावर ग्राहक बी संपले, काहीच नाही उरलं आज. असंच झालं पाहिजे रोज, नाही रमा, काहीच उरलं नाही का चांगलं वाटते, नाही तर रोज रोज ते भाजी घेऊन जाणं, पाव खा घेऊन जाणं, हा ते रोज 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 नाही चांगलं वाटत. आज बरं झालं मग, बरोबर पुरलं तर. घे मग, घे पटकन आता कर बंद आणि चल, अजून ग्राहक येईन तर अजून तुला डबल करायला लागन अजून. हो बाई, आता करतो बंद, चला मग. तसा आज धंदा चांगला झाला नाही?
हो बाई, आता 4-8 दिवसापासून मस्त धंदा होऊन राहिला. गाडी लाभली आपल्याला बाई, गाडी लाभली. गाडी घेतली ना तेव्हापासून धंदाही आपला चांगला होऊन राहिला आणि वेळेवर तर वेळेवरही होऊन राहिलं. घरचेही कामं होऊन जाते. नाही तर इकून जाईपर्यंत घरी 9 वाजून जाय, 9:30, कधी 10, तर घरचा स्वयंपाक पाणी राहे. आता नाही, आता मस्त सगळं वेळेवरच आरामात होऊन राहिलं. मग हे सगळं जे टेक्नॉलॉजी आहे सगळी आपल्या आरामासाठी वापरायला लागते. नाही तर काय कोणी कोणी पाण्यात पैसा घातल्यावानी घालतेत, गाड्या आणि मोबाईल आणि घोड्या घेतेत आणि बिनकामाचे फक्त हिंडतेत जो जो बस. आपल्याला गरज पडली ना त्याचं तेच सामान घ्यावा, तर तरक्की बी देते. मग आता आपल्याला गरज होती गाडीची म्हणून घेतली. हो बाई, आपल्याला लय गरज होती बा गाडीची. बरं आता बंद करतो मी पटकन, चला मग. हो तेच तर म्हणतो तुले, वाना तो उठून बेंच ठेवून देतो ना तिकडे अंदर. मग हे राहिलंच का बेंच? उठतो बाबा, बेंच ठेवून दे तिकडे. हा बस बाबा, आता गेली बाई माई थंडी. गाडी थंडी लागून राहिली होती व म्हणणी, गाडी थंडी भरली होती बापा. अंगावर पाहिजे होतं, धनश्रीला म्हणली होती अंगावर देव, तिला आठवणच नाही राहिली. हा.
जमलं ना माय, जमलं ना आता? हा तेच म्हणलं, चहा घी बनवू काय? चहा मानतो.
हो जमलं, हो जमलं. लय वेळची थंडी लागून राहिली होती. हा, चहा चहा तर नाही नाही, चहा नको मांडू बापा, एवढ्या तापामध्ये नाही, चहा नाही राहू दे, चहा घी नको मांडू बापा. पाणी देऊन दे एक गिलास पाणी.
हो माय देतो. आणि धनश्री कुठं गेली नाचून? हा.
काय माहित बापा कुठं गेली तर. ते विमलाची सून आणि ते शांताची सून दोघी जणी आल्या होत्या. गोष्टी केल्या केल्या आणि चालल्या गेल्या. येतो आजी म्हणे, काय लागलं तर सांग म्हणे, मी बातच येतो म्हणे एक घंटा. दिवस झाला पुरा पण आली नाही बाई. मी म्हणलं अंगावर दे मला, थंडी लागून राहिली, देत करून चालली गेली, दिसली बी नाही आणि डबल नाही आली आणि काही नाही.
हो गोष्टी करत असन हो माय, गोष्टी करत असन तिकडे बसून. इथं आजी सासूचे वाके होऊन राहिले तापामध्ये आणि सून बाहेर आहे आणि पोरगी ठेल्यावर, जवाई बी नाही आणि पोरगही नाही. इकडे तशीच राहिली बुडी मरून तर थंडी थंडी करून.
आण व बाई म्हणे, आणि पाणी गरम करून आणजे बापा, थोडंसं थोडंसं गरम करून आणजो.
हो हो माय, आणतो पाणी.
चला चला बापा, लय टाइम झाला आता, मला जाते. हो ग, खूप उशीर झाला. चला आता पार्टी स्टॉप करू नाही का? राहिलं सोयलं अजून एक वेळा, अजून दुसऱ्यांदा बघू मग थोड्या वेळासाठी. तर खूप टाइम झाला नाही का? पार्टी पार्टीमध्ये, गोष्टी गोष्टीमध्ये, खाण्यापिण्यामध्ये काही कळालंच नाही. आणि गौरीची मुलगी पण पडून गेली. झोपली का ग ती? शांत झोपली का आता? हो ताई झोपली आता. लय रडली लय रडली, आता झोपली, शांत झोपली आता ते. पाहिजो बापा गौरी तिले, काही कुठं लागलं असं तर हळद गिळद लावून देजो. आणि लय टाइम झाला, चला आता मी जातो बापा. माझ्या सासू सासरे बी येतीन, हे बी येतीन, कृष्णाचे बाबा स्वयंपाकाला लागतो आता घरी गेली का. हाँ चलो मैं भी जाती हूँ, नहीं तो मेरे ससुर बहुत बोलते हैं फिर. कल बोल रहे थे, कल मैं बैठी थी ना इधर, बोल रहे थे घर गई थी तो कि बहू को शाम को घर पे होना चाहिए ऐसा. आज भी घर पे नहीं रहूंगी तो आज भी बोल उठेंगे, तो मैं तो चलती हूँ, जाती हूँ मैं तो. आणि धनुश्री, तू तर दिवसभर तुझ्या आजीला बघायला गेलीच नाही.
आ तुझ्या आजीला ताप होता बिचारीला, आपल्या पार्टीत गोष्टीत बघायला पण नाही गेले. अरे हो पूनमताई, आता सांगत आहे तुम्ही. पा मी म्हटलं होतं आजीला की मी थोड्या थोड्या वेळानं बघायला येईन म्हणून, बघा मी गेली पण नाही. आता जातो बा, आता पटकन जातो. हो चला चला, झाली आता पार्टी, मी पण जाते आता, स्वयंपाक करते मी पण. पण एवढं सांगा, मजा आली की नाही पार्टीमध्ये? मजा आली, मजा आली, पार्टी झाली.
अमाय बाई, तू धनश्रीच वय ना?
हो धनश्री आहे मी. का
बापा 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 बापा, एवढी तयारी करून हे पातळ गितळ घालून कुठं गेलती हो बापा?
एवढ्या चौकशी कुठे नाही, कुठे नाही गेली होती मी. होता का बाजूला? जाऊ देता का मला अंदर? आज जाऊ देता का मला? वा ना बाजूला.
घे बापा जा. बाप्पा बाप्पा किती थाट सूनबाईचे. हा एवढं चांगलं तयारी करून ते काय तर पातळ फातळ लुगडं घालून बाहेर मैत्रिणी संग गप्पा गोष्टी माराले. बापरे. आणि इथं आजी सासू इथं थंडीनं अकडून राहिली होती, ते नाही तिले. बरं झालं मी तेवढ्या वेळात आली तर तिच्या अंगावर दिली, तिले चहा बनवून पाजली, नाही तर अकडली असती बुढी. आणि हे आजी सून पाय बाहेर मस्त मजा करून राहिली. काय बापा.
काय मुन्नी, काय वय वा, काय मंतर मारून राहिली मा मा घरावर.
अमाय आली का हो इंदिरा? लय टाइम लागला तुले तर घरी येवाले, एवढाच टाइम होते का रोज?
काऊन तुला काय करायला लागते? एवढाच टाइम होते मले. काऊन?
नाही सहजच विचारून राहिली.
कायले कायले सहजच विचारून राहिली? तू इकडे कशी काय भटकली? मा घराकडे कशी काय आली? मा घरी तर कोणी नाही, माय सूनच राहाय फक्त. अन माय माय तर वावरात गेली असन. आणि तू काय करत होती इकडे? आणि मा घरासमोर उभी राहून काय बडबड करत होती? ऐकू नाही आलं मला.
तुय सून घरी नव्हती, तुय माय वावरात गेली म्हणतं काय माहित राहते हो तुले इंदिरा. तुय माय तापानं थंडीनं अकडून राहिली सगळी. किती तिला थंडी लागून राहिली, ताप येऊन राहिला मग. आणि सून सून मस्त मस्त नवे नवे कपडे घालून ते पातळ गितळ घालून तिकडे काय माहित कुठं गेलती तर विचारली मी कुठं गेलती, गेलती म्हणे तिकडे.
असं असं माई सून कुठं गेली होती? घरीच तर होती ते, घरीच होती ते. माय माय काय म्हणतो तू तापाला काय रे? मा मायले सकाळीच तर चांगलीच होती माय माय.
असन सकाळी चांगली, पण आता थंडी लागून ताप आला तुझ्या मायले, कधीपासून आला आणि कधीपासून नाही माहित नाही. मी घरी होती का मानवरा नव्हता घरी, तो गेला वावरात. घरी राहते तर मला घराच्या बाहेर नाही निघू दिलं 2-3 दिवसापासून. आज वावरात गेला तर म्हणलं मग चाल जराशी इकडे तिकडे जाऊन पाहतो म्हटलं. तर मला असं वाटलं का बुढी घरी आहे बा तुय माय, येऊन पाहतो तर खरंच तुय माय घरी झोपली आहे व. मी आली आणि म्हणे कोण व्हाय व, धनश्री धनश्री करून राहिली, पण धनश्री घरी नाही, धनश्री मस्त तिकडे. आणि तुय माय दिवसभर थंडी अकडली आणि म्हणली म्हणते धनश्रीले अंगावर दे, तर धनश्रीने दिलंही नाही म्हणते अंगावर. आणि मी आली आणि अंगावर दिलं बुढीले त्या मायले, आणि चहा बनवून पाजली बापा. आता चालली होती तर इथंच भेटली तुझी सून, कुठं गेली होती म्हणलं तर गेली होती म्हणे भवा बाजूनं म्हणे बापरे. आणि मग तू आली, मी त्या तिलेच बोलत होती काय सून सून आहे म्हटलं बापा, आजी सासू इकडे बिमार आहे आणि ते तिकडे मजा करून राहिले, तर तू आली वाटते.
माय माहित नाही गड्या, पाय माय माय चांगलीच होती गेली तेव्हा. होय बरं आलं, होय बरं, जाऊ दे पाहू दे बरं मला.
घे जाय पाय पाय किती बिमार आहे तुय माय, उठणं नाही बोलणं नाही होऊन राहिलं तर मायनं. आणि तुय सून बोल जराशी, बोलत जा जराशी सुनीले बी.
हो पाहतो पाहतो मुन्नी, ते पाहतो मी कोणाला बोलायला लागते आणि काय करायला लागते ते माय मी पाहतो. जाय तू आता घरी, मग मायले बी पाहतो मी, मा सुनीले बी पाहतो.
पाय बापा डोक्यावर बसन तेव्हा समजन तुम्हाला साऱ्या जणी, मार डोक्यावर बसून राहिले सुनीले, बसवा मले काय.
डोक्यावर बसवते म्हणते आता इले सांगू काय मी काय काय बोलतो मा सुनीले तर? का बाहेर जग जग जाहीर करतो का मी मा सुनीले बोलतो मा सुनीले बोलतो काही तरी. आजी काही बनवून देऊ का? काही खाता का? खिचडी काही शिरा वगैरे बनवून देऊ का पातळ पातळ? नाही व बाई धनश्री, नाही काहीच नको बनवून देऊ मुले, काही खावाची इच्छा नाही माई. आणि इंदिरा नाही आली काय अजून? रात झाली असन ना? हो आजीच आहे का रात? ये बाई तो या खावाले विचारून राहिले आणि ते मुन्नी मुले म्हणे हिच्याविषयी कायच काय सांगितलं का बुढीले पाहिलं नाही काही नाही, हे तर चांगली वरसर करून राहिले मुन्नी. माय काय झालं व? आली बापा मी आताच आली. आणि तू तर चांगलीच होती सकाळीच, अचानक काय झालं तुला? आली काय हो काय माहित हो इंदिरा काहून तर मी तू गेली तर चांगलीच होती ना, मी तो जायवरी आणि तो जाय जाय नाही तर अशी थंडी लागून आली बापा, असं थरथर अंग कापायला लागलं आणि मग झोपली. हा अंगावर घेतली, दोन वाकरी घेतली अंगावर, तेव्हा थंडी गेली बापा. काय माहित अचानकच झालं आणि तापही खूप आला. थंडीचं वय हो माय, थंडी भरली तुले, मलेरिया तर नाही झाला बापा? कायचं काही नको बोलू हा. काय मलेरिया झाला नाही, हे झालं ना ते झालं तोंडाला ताप आला मले. <laughs> हो धनश्री, धनंजय येवाचच आहे का अजून? लाव बरं त्याला फोन लाव बरं, भलाव पटकन गाडीत बसून नेऊ आजीले दवाखान्यात. हा घरी ठेवणं बरोबर नाही. हो लावते फोन. तशी आजीनं गोळी घेतली होती, घरी गोळी होती ते गोळी घेतली, पण तरी आजीला आराम नाही पडला. घेतली होती का हो माय गोळी घेतली होती काय? हो घेतली होती ना, गोळी घेतली होती, आरामच नाही पडला तरी थंडीच लागायला लागली बापा, काय करू? हो चाल बरं दवाखान्यात चाल आता, धनंजयला येते धनंजय, चाल दवाखान्यात. हो चाल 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 बापा, लवकर ठीक होऊन जाईन, इंजेक्शन घेईन तर. आणि तू कुठं गेली होती बाई धनश्री? घरी नव्हती म्हणते आज तू दिवसभर, कुठं गेली होती? कोणी सांगितलं आई तुम्हाला की मी घरी नव्हती म्हणून? मला कोणी सांगो काही, पण कुठं गेलती तू? धनश्री घरीच होती बाई इंदिरा, घरीच होती ते, कुठं जाईन ते. तिनं मला चहा बनवून दिला, अंगावर दिलं, आणि आता अजून आता म्हणते का अजून आई आजी काही बनवून देऊ काय म्हणते, शिरा बनवून देऊ काय म्हणते, आणि तू म्हणते कुठं गेली होती, घरीच तर होती ते. पाय आई लपवते म्हणजे मी सुनी संग झगडली नाही पाहिजे, मायावाल्या चांगलं ठेवलं पाहिजे म्हणून. पाय माई माय हा किती दिवसभर एकटी राहिली माय माय, तरी मुन्नी खोटी तर नसेल बोलत, तरी लपवते माय माय नाच सुनीचं. आजीला मी बघितलं पण नाही, अंगावर पण नाही दिला, चहा पण नाही बनवून दिला, तरी पण आजी माझं सांगत नाही आहे आईजवळ. आणि दिवसभर आली पण नाही मी, आजी एकट्याच होत्या.